नमस्कार मित्रांनो, Dr Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत भाग्यश्री बालाजी गंडलवाड, राहणार नांदेड हे कुटुंब आहे. या ताई आहे. यांना नऊ वर्षानंतर मुलगा झालेला आहे, पुत्ररत्न. आणि दिवाळीच्या मुहूर्तावर त्यांच्या घरात पुत्र रत्न आलेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते अपत्य प्राप्तीपर्यंत, हा कसा झाला आपण त्यांच्या साथ जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव पत्ता सांगा.
नमस्कार सर. सर, माझं नाव बालाजी किशनराव गंडलवार. नऊ वर्षानंतर मला मुलगा झाला. योगेश शिंदे सरांचे आणि मी अँड मम्मी हॉस्पिटलचे खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला माहिती कशी भेटली हॉस्पिटलची?
माहिती आम्हाला नांदेडला आमचं ट्रीटमेंट चालू होतं, तिथूनच माहिती मिळाली आणि त्या ट्रीटमेंटनुसार आम्ही इथं आलो.
बर, अच्छा, तिथून माहिती भेटली हॉस्पिटलची.
नांदेडहून मिळाली माहिती.
आणि ज्यावेळेस तुम्हाला कळलं नऊ वर्षानंतर तुम्ही अं, बाबा झाला, तुम्हाला कसं वाटलं पहिली प्रतिक्रिया?
एकदम एकदम आनंद झाला, खूप छान वाटलं.
आणि त्याच्या आधी कसं म्हणजे?
त्याच्या आधी पण थोडासा प्रयत्न चालू होते आमचे पण, त्याच्यामुळे योग्य मार्गदर्शन योगेश सरांचं मिळालं.
अच्छा, अं, ताईला दे. ताई, तुम्ही नऊ वर्षां आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटलं तुम्हाला आई झाल्यास ज्यावेळेस माहित झालं तुम्ही आई झालात?
आई होण्याचं सुख प्रत्येक महिलांना हवं असतं, ते मला इथं आल्यावर भेटलं सरांच्या मार्गदर्शनाने.
बरोबर.
योग्य.
आणि ज्यावेळेस तुम्हाला बाळ नव्हतं, आई नव्हती तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला कसं वाटत होतं? ते दिवस कसे होते?
ते दिवस सर आम्ही भरपूर काही प्रवास केला.
दुःखी होते.
हां.
त्याच्या आधी तुम्हाला तुम्ही भरपूर ठिकाणी दाखवलं असेल,
हो हो सर, भरपूर ठिकाणी.
तुम्हाला कुठंच गुण आला नाही.
नाही इथं सर.
पूर्ण हॉस्पिटल स्टाफ कसा वाटला, ट्रीटमेंट सरांची कशी वाटली?
सगळं सगळं व्यवस्थित आहे आणि आम्हाला दुसऱ्यांना पण सांगायचं आहे इथं यावं, एकदा भेट द्यावी.
बरोबर.
हं.
दादा, शेवटी सरांचे आभार वगैरे.
मी डॉक्टर योगेश सर शिंदे सरांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या स्टाफचे पण खूप खूप धन्यवाद देतो.